नमस्कार मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या शिवाजी पार्कच्या ऐतिहासिक सभेची मोठी चर्चा सुरू असताना उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसला आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे माजी आमदार आणि पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख दगडू सपकाळ यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आहे. ठाकरे बंधूंच्या सभेच्या दिवशीच सपकाळ यांनी शिंदेसेनेत प्रवेश केला आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या लालबाग परळमध्ये सपकाळ यांची मोठी ताकद होती. दगडू सपकाळ हे मुक्तागिरी येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सकाळी दहा वाजता प्रवेश करणार आहे. उद्धव ठाकरे यांनी मुलीला तिकीट न दिल्याने माजी आमदार दगडू सपकाळ हे नाराज होते. त्यांनी माध्यमांसमोर अतिशय भावूक होत प्रतिक्रिया दिल्या होत्या. मी म्हातारा झालो, आता माझा पक्षाला उपयोग वाटत नसेल, पण तरुणपणात मी पक्षासाठी सर्वस्व दिल्याची आठवण सपकाळ यांनी पक्षाला करून दिली. त्याचवेळी त्यांनी पक्ष सोडण्याचे संकेत दिले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीन दिवसापूर्वी दगडू सपकाळ यांची त्यांच्या परळ येथील राहत्या घरी भेट घेतली होती. याच भेटीत एकनाथ शिंदे यांनी पक्षप्रवेश करण्यासाठी बोलणी केली. विचार करून कळवतो असे सपकाळ यांनी त्यावेळी सांगितले. अखेर विचाराअंती सपकाळ यांनी ठाकरेंना जय महाराष्ट्र करून शिंदे सेनेत प्रवेश करण्याचे निश्चित केले. दगडू सपकाळ यांच्या या पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसलेला आहे. या पक्षप्रवेशानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.